नमस्ते विद्यार्थी मित्र.
नमस्ते.
आज आपण स्त्री समाज सुधारक हा घटक पाहणार आहोत. आपल्या भारताला कितीतरी अशा स्त्री समाज सुधारक लाभलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे की? नावे सांगा स्त्री समाज सुधारकांची. हा
पंडिता रमाबाई, सावित्रीबाई फुले.
बरं, अजून एक एक सांग.
सिंधुताई सपकाळ.
सिंधुताई सपकाळ, सीमा,
कृष्णाबाई केळवलकर.
Mother Teresa.
Mother Teresa. अजून समाज सुधारक असू देत, क्रांतिकारक असू देत.
कृष्णाबाई केळवलकर. आनंदी गोपाल. सरोजिनी नायडू.
हा, सरोजिनी नायडू.
कस्तुरबा गांधी.
गांधी, अहिल्याबाई होळकर, बरोबर. आणि आता काय करायचं आहे, आपण एक पीपीटी हे करायचं आहे, हां, Spreadsheet तयार करायची आहे.
Excel sheet.
त्यामध्ये मी दोन गट करणार, इकडचा एक गट असणार आहे आणि इकडचा एक गट असणार आहे. त्यामध्ये एक स्त्री समाज सुधारक निवडायचे आहे आणि त्यांचा जन्म, मृत्यू, त्यांचं कार्य आणि त्यांच्याबद्दलची कौटुंबिक माहिती ह्याबद्दलचा असा तुम्ही कॉलम करून तयार करायचे. प्रत्येकानं आपापलं करायचं आहे.
तुला तर भांडण करायचं नाही आमचं.
अमोल.
ते दिसायला लागले.
सावित्रीबाई फुलेंचा जन्म काय टाकू? टाकतात.
तीन आहे ना?
अगं वर नेम तर
नाही.
फुले. ते काय फुले?
ते कॉलम हे कर की.
थांबा की. सावित्रीबाई फुले.
संत
आनंदी जोशी.
अहिल्याबाई होळकर.
मॅम, बरोबर आहे का? हो, आहे.
असं सर्व समाजसुधारकांचं तुम्ही तयार करा स्प्रेडशीट. धन्यवाद.